आगामी लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष एकवटतील तर काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, असं मोठं विधान शरद पवारांनी केलं आहे. पवारांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लढविले जात आहे. नुकतेच काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील दोन पक्ष लोप पावतील असे वक्तव्य केले होते. त्यानंतर शरद पवारांच्या या विधानामुळे नवीन चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार म्हणाले की, पुढील दोन वर्षांत अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसशी अधिक जवळीक साधतील किंवा त्यातील काहींना काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा पर्याय त्यांच्या पक्षासाठी चांगला असेल, असेही वाटू शकते. तसेच काँग्रेस आणि आमच्या विचारांमध्ये फारसा फरक नाही. आमच्या दोघांचीही विचारधारा गांधी-नेहरू यावर वाटचाल करत आहे, असे पवारांनी म्हटले. इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत पवारांनी हे विधान केले. त्यामुळे भविष्यात शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या चर्चेला बळ मिळाले आहे. तर माझ्या पक्षाच्या विलिनीकरणाबाबत सहकाऱ्यांसोबत चर्चा केल्याशिवाय मी काहीही सांगू शकत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत. परंतु पुढील काळातील निर्णय आणि रणनीती ही सामूहिकपणे विचार करून घेतली जातील. आम्हाला नरेंद्र मोदींसोबत जुळवून घेणे, ते पचवणे कठीण आहे, असेही शरद पवार यांनी यावेळी सांगितले.